नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
नमस्कार मित्रांनो, मी अनिल घनवट. भावांनो, नागपूरमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी तीन दिवस आंदोलन झालं. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनाचा शेवट मुंबईमध्ये झालेल्या मुख्यमंत्री, उपमुख दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर संबंधित खात्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या समक्ष ही चर्चा होऊन या आंदोलनाचा शेवट झाला किंवा याच्यामधला पहिला टप्पा गाठला गेला आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची जी तारीख अनिश्चित होती ती निश्चित करण्यात आली, हे याचं फलित. परंतु आपण जर आज सोशल मीडियावरती जाऊन पाहिलं तर बरेचसे कॉमेंट्स किंवा व्हिडिओज ह्या आंदोलनकर्त्यांच्या विरोधामध्ये येत आहेत. हे असं करणं मला तरी वाटतं योग्य नाही आहे. एक आंदोलन उभं करण्यासाठी काय करावं लागतं याची कल्पना माझ्यासारख्या चाळीस वर्ष चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला नक्कीच आहे. बच्चू कडू यांनी अगोदर मोजरीला उपोषण, त्याच्यानंतर रायगडावरतीचा त्यांचा सत्याग्रह, पुन्हा त्यांनी तीन महिने महाराष्ट्र पिंजून काढला, अनेक शेकडो सभा घेतल्या आणि त्याचं फलित म्हणजे मोठ्या संख्येने नागपूरला कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या इतर प्रश्नांसाठी नागपूरमध्ये जमा झाले. आता हे आंदोलन आणखी तीव्र होईल अशी शक्यता दिसत असतानाच तिथे अचानक पाऊस झाला. शेतकरी आंदोलनस्थळ सोडून आपापल्या घरी जाऊ लागले. काही लोक इतर जिल्ह्यातून, अगदी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातून आलेले, भाड्याच्या गाड्या घेऊन आलेले, त्यांना जास्त काळ थांबणं शक्य नव्हतं, म्हणून तिथली संख्या कमी होत गेली आणि नाईलाजाने आंदोलनकर्त्यांना हे आंदोलन आता आवर्त घ्यावं लागलं असं मला वाटतं. आणि ते मुंबईला गेले आणि मुंबईला जाऊन चर्चा झाली. अशा चर्चा नेहमी बंद दरवाजा आड म्हणता येत नाही त्यांना, परंतु मर्यादित नेत्यांशी त्या व्यवस्थेमधल्या जबाबदार मंत्री असतील, अधिकारी असतील, यांच्या समक्ष ही चर्चा होत असते आणि ही सगळी खुली चर्चा असते, याच्यामध्ये लपवून ठेवण्यासारखं काही असत नाही. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांना बऱ्याच अपेक्षा होत्या की तातडीने सातबारा कोरा होईल, आपले आता वसुलीच होणार नाही आणि आपल्याला खातं नील होऊन पुन्हा कर्ज मिळेल ही अपेक्षा होती. आणि साधारण मार्च महिन्यामध्ये या सगळ्या हिशोबात वर्षाचा हिशोब होत असतो आणि त्यावेळेला वसुली जोरदार सुरू असते.
तर मार्चमध्ये ही वसुली संपून जाईल, कर्ज संपून जाईल अशी अपेक्षा असताना तीस जून दोन हजार सव्वीस ही तारीख ठरल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये नाराजी आली. काही लोकांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकली आणि हा सगळा प्रकार सुरू झालेला आहे. परंतु एकंदर राज्याची आर्थिक परिस्थिती पाहता आता तरी सध्या हे इतकी मोठी जवळ तीस हजार कोटीच्या पुढची रक्कम असेल, ही ही रक्कम तातडीने बँक खात्यावरती जमा करणं हे सरकारला शक्य झालंच नसतं, आजही शक्य नाही आहे. अगदी मी मुख्यमंत्री असतो, बच्चू कडू मुख्यमंत्री असते, अजित नवले मुख्यमंत्री असते, तरीसुद्धा हे करणं शक्य नव्हतं. याचा शेवट असाच होणार होता हे मला अगोदरच माहिती होतं. पण याच्यामध्ये आंदोलकांच्या बाजूने थोडंसं चुकलं असं की त्यांनी फक्त ही तारीख घेऊन बाहेर आले. आम्ही फक्त तारीख घ्यायला आलो होतो आणि ही तारीख मिळाली. योग्य वेळ कधी येणार हे आपल्याला माहिती नव्हतं. ती योग्य वेळ आपण आता निश्चित केलेली आहे आणि एवढ्यावरच समाधान मानून आंदोलन मागे घेतलं गेलं, याच्याबद्दल शेतकऱ्यांच्या मनामध्ये रोष आहे. कांद्याची परिस्थिती काय आहे, कांद्याला भाव मिळत नाही आहे, तिकडे कापूस भिजून गेला आहे, तो एफ ए क्यू दर्जाचा राहिला नाही, त्याची खरेदी होईल का नाही, त्याची खरेदी अद्याप सुरू नाही. पुन्हा सोयाबीनची खरेदी अजून सुरू नाही आहे. तो सोयाबीन जे आता जे काय पावसाळ्यातून वाचलेलं आहे ते आता सरकारला घालायचे आहे, त्याची अर्थता जास्ती आहे, त्याचे पैसे होत नाही आहे, उत्पादन कमी झालेलं आहे आणि अतिवृष्टीचे पैसेही अद्याप शेतकऱ्यांना मिळालेले नाही आहे. याविषयीसुद्धा तिथे चर्चा झाली असेल, पण निर्णयामध्ये याचा कुठलाही समावेश नाही आहे. एक समिती स्थापन करण्यात आली, ती समिती स्थापन करण्याचं सरकारचं अगोदरच ठरलं होतं आणि हे बैठकीला जायच्या अगोदरच त्यांनी तो जी आर काढून तयार ठेवला होता आणि एक समिती नेमली गेली. या समितीमध्ये सगळे मोठ्या पदावरचे अधिकारी आहेत, त्याच्यामध्ये एकही शेतकरी प्रतिनिधी नाही. निदान हा तरी आग्रह धरायचा होता की याच्यामध्ये चार शेतकरी प्रतिनिधी घ्या, वेगवेगळ्या विभागातला एक एक प्रतिनिधी जरी आला असता तर तिथल्या शेतकऱ्यांची नेमकी अडचण काय आहे, त्यांची मागणी नेमकी काय आहे, त्यांना नेमकं काय हवं आहे हे तरी आलं असतं. आता हे सगळे अधिकारी फक्त कागदपत्र चालणार आणि सरकार जसं सांगेल तशा पद्धतीने अहवाल तयार करून सरकारला सादर करणार.
बरं, तीस सहा ही तारीख ठरली, तीस जून दोन हजार सव्वीस ही तरी शेवटची तारीख असेल का? आता या समितीने अहवाल दिला आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे निकष लावले. त्याच्यामध्ये बराचसा मोठा शेतकऱ्यांचा गट वगळला गेला कुठले तरी कारणं दाखवून. त्याच्यावरती पुन्हा वाद होणार, पुन्हा ती तारीख आणखी पुढे ढकलली जाणार. पुढची तारीख ठरली तोपर्यंत जर सरकारकडे पैसा उपलब्ध झाला नाही, आता पैसा कुठून येणार? काय पाऊस थोडाच पडणार आहे पैशाचा. सरकारला कुठून तरी पैसे उभे करावे लागणार आहेत, कर्ज काढावं लागणार आहेत. आपले अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणतात की आता कर्ज घेण्याची मर्यादेसुद्धा आपल्या राज्याची संपून गेलेली आहे. मग हा पैसा येणार कुठून? मग त्या तारखेला तरी पैसे मिळतील का? हे कर्ज माफ होईल का? ही सगळी अशी अवघड परिस्थिती आहे. किमान यांनी लेखी स्वरूपामध्ये ते सरकारकडनं हे लिहून आणायला पाहिजे होतं की जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरचे पैसे बँकेला देत नाही, जेवढं कर्ज असेल ते बँकेला देत नाही, तोपर्यंत आम्ही सक्तीची वसुली करणार नाही. ज्याला वाटतं मला पुढचं कर्ज घ्यायचं आहे म्हणून त्याला भरायची गरज आहे, तो कर्ज जाऊन भरेल, स्वखुशीने जो भरेल त्याचंच कर्ज स्वीकारा. कोणालाही वसुलीच्या नोटिसा पाठवू नका, कोणाचाही ट्रॅक्टर ओढून नेऊ नका, कोणाच्या जमिनीचे लिलावाचे पेपरमध्ये बातम्या देऊ नका. हे सगळं झालं असतं तर याला काही समाधानकारक आपण तोडगा निघाला असं म्हणू शकलो असतो. कारण शेतकरी आत्महत्या करतो तो त्याच्या स्वाभिमानाला तडा जातो, त्याला हे अपमानित जिणं जगणं असह्य होतं. हे असलं अपमानित जिणं जगण्यापेक्षा मेलेलं बरं, ही भूमिका त्याच्या डोक्यामध्ये येते आणि तो गळफास घेतो किंवा विष पिऊन आत्महत्या करतो. हे थांबवायचं असेल तर तातडीने वसुली बंद करणं गरजेचं आहे. ही वसुली बंद करायला हवी होती. आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी जे आंदोलनाचे नेते आहेत, मग ते बच्चू कडू असतील, अजित नवले असतील, राजू शेट्टी असतील, ही मंडळी शेतीमालाच्या भावाच्या बाबतीत कधीच बोलत नाहीत. फार फार तर आम्हाला हमी भाव द्या. अहो हमी भाव आहेच ना, पाच हजार तीनशे अठ्ठावीस तुमच्या सोयाबीनला हमी भाव आहे, साडेतीन हजार रुपयाने आपण विकतो. चोवीसशे रुपये मक्याला हमी भाव आहे, बाराशे रुपयाने आपण विकतो. या काय त्या हमी भावाचा उपयोग आहे? शेतीमालाचे भाव पाडण्यासाठी सरकार जे प्रयत्न करते ते थांबवा ही मागणीच हे करत नाहीत. जर आपल्या शेतीमालाचे भाव पाडायचं कारस्थान सरकारने बंद केलं तर आपल्या शेतीमालाला चांगले दर मिळतील. कांद्याची जर निर्यात बंदी वारंवार केली नसती तर कांद्या उत्पादक शेतकऱ्यांचे हे हाल झाले नसते. अनेक देशांमध्ये आपला कांदा जात होता, त्यांनी आपल्याकडनं कांदा घ्यायचा बंद केला. आपण कधीही निर्यात बंद करतो, कधीही स्टॉक लिमिट लावतो, कधीही आपण त्याच्यावरती एम ए पी लावतो किंवा त्याच्यावरती निर्यात शुल्क लावतो.
अशामुळे आपला कांद्याचा व्यापार ठप्प झालेला आहे. बांगलादेशने जे आपलं सगळ्यात मोठं गिऱ्हाईक होतं, आपण जेवढा कांदा निर्यात करायचो त्याच्यापैकी सव्वीस टक्के कांदा फक्त बांगलादेश घेत होतं. दोन हजार वीस साली यांनी अचानक अशी निर्यात बंदी केली, तेव्हापासनं बांगलादेशने आपल्याकडनं बियाणं आयात केलं आणि त्या बियाण्याचा आता कांदा ते स्वतः तयार करतात आणि ते आता आपल्याकडनं कांदा घ्यायला तयार नाहीत. एक मोठं गिऱ्हाईक आपण घालवलं आणि आणखी दोन वर्षामध्ये बांगलादेश हा कांद्याच्या जागतिक व्यापारामध्ये भारताचा मोठा स्पर्धक होऊ शकतो, अशी परिस्थिती सरकारच्या या धोरणामुळे झालेली आहे. हे धोरण बदलण्यासाठी ही मंडळी काही करत नाही, हे खरं दुःख आहे. आम्ही त्यांना समजून सांगायचा प्रयत्न करतो तरीसुद्धा हमी भावाच्या पलीकडे हे जात नाही, त्याच्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता आपल्याला शेतकऱ्याच्या तरुणांना ठरवायला पाहिजे की आपण आता कोणत्या दिशेने जायचं आहे. आपल्या शेतीमालाला भाव पाहिजे का हे असे हमी भावासारखे न सहा हजार रुपये वर्षाला सारखी भीक आपण स्वीकारायची आहे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये आपण सगळ्या शेतकऱ्यांनी आता लक्ष घातलं पाहिजे. आणखी एक गोष्ट, बाबासाहेब चव्हाण म्हटले होते की शेतकरी आम्ही आमच्या निवडणुकीसाठी अशी आश्वासनं देतो, पण शेतकऱ्यांना आता कर्जमाफीचा नाद लागला आहे. अजितदादा पवार यांनी आता ही बैठक झाल्यानंतर पुन्हा त्यांचं वक्तव्य की आम्ही निवडणुकीत अशी काही आश्वासनं देतो, पण शेतकऱ्यांनी कर्ज भरायलाच पाहिजे. म्हणजे हे शेतकऱ्यांना मूर्ख समजतात, यांना काही थापा मारल्या तर हे आपल्याला मतदान करतात आणि निवडून आल्यानंतर यांना कसं मुरगळायचं हे आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे हे असे जी आपली फसवणूक करणारी मंडळी आहे यांना जरा हिसका दाखवण्याची वेळ आलेली आहे. कुठेही महाराष्ट्रामध्ये यांची जाहीर सभा असेल तिथं हिंमतबाज चार तरुणांनी उठून उभं राहायचं आणि कर्जमाफीचं काय झालं ते बोला, याच्यावरती यांना प्रश्न विचारला पाहिजे. कांद्याचं बोला, तुम्ही सोयाबीनचं बोला, कापसाच्या दराचं बोला, हे असा यांच्यावरती प प्रश्नांचा भडीमार केला पाहिजे. आणि बाकी उपस्थित जे शेतकरी असतील ज्यांना वाटतं की हा पोरगा रास्त मानतोय त्यांनी त्याला सहकार्य केलं पाहिजे, नाही तर हिजड्यासारखे गप्प बसून राहिले तर हे त्या हिंमतबाज शेतकऱ्यांना अटक करतात, त्यांना त्रास देतात, पुन्हा असं कोणी उभं राहील राहण्याची हिंमत करणार नाही, अशी सगळी ही व्यवस्था करतात. म्हणून आता शेतकऱ्याच्या तरुण पोरांना हिंमत दाखवण्याची गरज आहे. मुरदाडपणा सोडा आणि ताकदीने पुढे या, तरच तुमच्या हातामध्ये कर्ज माफी पडेल किंवा तुमच्या मालाला भाव मिळेल. नाहीतर पुढच्या निवडणुकीमध्ये पुन्हा तुम्हाला असेच गाजरं दाखवले जातील, येडे होऊन आपण त्यांना मतदान करू आणि पुन्हा अशाच पद्धतीने तुम्हाला चिरडलं जाईल. तर ही तुमची पिळवणूक थांबवायची असेल तर सगळ्या शेतकऱ्याच्या तरुण पोरांनी डोक्यातलं राजकारण, जात, धर्म, भेद सगळं फक्त शेतकरी आपली जात आहे असा विचार करून आपण ह्या लढाईमध्ये उतरलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आणखी मोठा संघर्ष करावा लागणार आहे. पुन्हा एकदा सगळे शेतकऱ्यांच्या हिताचे काम करणारे जेवढ्या काही संघटना असतील, पक्ष असतील, ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन आपण ही लढाई पुढे लढणारच आहोत.
परंतु त्याची दिशा योग्य असली पाहिजे. अगोदर दिशा ठरवू आणि या सगळ्या भामट्यांच्या विरोधामध्ये लढण्याची हिंमत बांधू आणि यासाठी तुम्हाला सगळ्यांना तयार राहिलं पाहिजे आणि तुम्ही राहाल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.